कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. सध्या आंबा हंगाम सुरू आहे आणि बेळंकी येथील प्रगतशील शेतकरी विराज कोकणे साहेब आपल्याशी आज गप्पा मारणार आहेत. कोकणेज म्हणून हा त्यांचा एक वेगळा ब्रँड त्यांनी तयार केलेला आहे, डेव्हलप केलेला आहे आणि आंबा पिकाच्या माध्यमातून त्यांची महाराष्ट्र असू द्या, कर्नाटक असू द्या, राज्यात देशामध्ये त्यांची ख्याती प्रसिद्ध आहे आणि त्यांचे आंबे सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेले असल्यामुळे त्यांच्या आंब्याला जास्त मागणी आहे. मात्र आम्ही आंबा तज्ज्ञांशी या विषयावरती बोलल्यानंतर बऱ्याच आंबा तज्ज्ञांचं म्हणणं आलेलं आहे की यावर्षीचा हंगाम थोडासा कमी आहे. काय तुलनात्मक जो गेल्या वर्षी आणि ह्या वर्षीचा तुलनात्मक आंबा बहार आहे किंवा आंब्याचा सीझन आहे, आपण हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
कोकणे साहेब, सर्वप्रथम तुम्ही आंबा शेतीमध्ये एक तज्ज्ञ आहात. गेल्या वर्षीचा आंबा हंगाम आणि या वर्षीचा आंबा हंगाम काय फरक आहे?
गेल्या वर्षी हवामान चांगलं होतं, पाऊस कमी होता, त्यामुळं आंबा पीक त्यातल्या त्यात केशर आणि हा जो देवगड हापूस आणि रत्नागिरी हापूस हा चांगला होता.
हं. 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 हं.
पण ह्या वर्षी पाऊस जास्ती झालेला असल्यामुळं, हवामानात कायम चढ उतार असल्यामुळं यावेळेला देवगड हापूस तरी 45 ते 50% कमी आहे.
हं. हं. हं.
रत्नागिरी हापूसची सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि केशर आंब्याची पण तीच परिस्थिती.
हं. ओके.
आज हवामानामुळे जो काय फरक पडला आहे, ज्या ठिकाणी आंबा म्हणजे हाय डेन्सिटी पद्धतीनं 10 डझन 8 डझन जो आंबा येत होता तो आता 2 डझन 2.5 डझनना आलेला आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना सुद्धा होऊ शकतो आणि ग्राहकांना थोडं चढ्या दरानं आंबा घ्यावा लागेल असं मला वाटतं यावेळेला.
हं. ओके. होऊ शकतो 100%. Okay, okay, okay.
आणि यावेळेला केशर आंबा थोडा लेट येईल मार्केटमध्ये, कारण जे काय हवामान होतं या 4 महिन्यापूर्वी त्याचा परिणाम झाल्यामुळं पहिला आलेला मोहर गेला, परत दुसऱ्यांदा हवामान ज्या पद्धतीनं केशर आंब्याला हवं होतं त्या पद्धतीनं झाल्यामुळं काही प्रमाणात आंबा आलेला आहे, धोक्यामुळे याच्यामुळं काही गेलेला आहे.
हं. हं. मार्केटमध्ये. हं. हं. हं.
आणि जो टिकला आहे तो चांगला आहे आणि चांगल्या क्वालिटीचा आंबा यावेळेला केशर आंबा ग्राहकांना खायला मिळेल.
हं. ओके. साहेब, गेल्या वर्षीचा द्राक्ष हंगाम आणि या वर्षीच्या द्राक्ष हंगामामध्ये आम्ही द्राक्ष तज्ज्ञांशी पण बोललो. त्यामध्ये त्यांचं म्हणणं आलं की गेल्या वर्षी द्राक्ष होतं मात्र रेट नव्हता आणि ह्या वर्षी द्राक्ष कमी असल्यामुळं रेट म्हणजे बाजारभावाला थोडासा चढ आहे आणि शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. पण तुमच्या बोलण्यातनं हे ते जाणवलं की आंबा कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. आता आम्हाला सांगा की आता सध्याच्या परिस्थितीला जर बघितलं तर आपल्या कोकणपट्टा असू दे किंवा sangli, Miraj आणि आपला आजूबाजूचा जो परिसर आहे आंबा तिथं जो पिकवला जातोय, मध्यंतरीचे जे धुकं पडलं आणि आपल्या भागात जास्त पाऊस झाला, त्याचा कशा पद्धतीने परिणाम झाला?
एकतर पाऊस जास्ती झाल्यामुळं जे मोहर येण्याचं प्रमाण होतं ते कमी झालं. दुसरा जो मोहर आला, आंब्याला सगळ्यात मोठा धोका म्हणजे धुक्याचा.
धुक्याचा.
त्या धुक्यामुळं एकतर आंबा मोहरला फार परिणाम करतं आणि बुरी येतं, त्यामुळं आंबा जातो.
बर.
आणि पाऊस जास्ती झाल्यामुळं तण जास्ती उगवतं आणि कीटक जास्ती होतात आणि कीटक म्हणजे तुडतुडे, थ्रिप्स ह्या गोष्टी भरपूर होतात, त्यामुळं आंब्याला फटका बसतो. जरी फटका बसलेला असला तरी शेतकऱ्यांनी त्याच्यावर मात करून ह्यावेळेला आंबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
केलेला आहे,
आणि जो काय आंबा आहे त्या आंब्यातनं त्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, चांगलाच होणार आहे.
चांगला होणार आहे.
तुम्ही जे द्राक्ष बागाच्या बाबतीत जे बोलला, हे जे काय आपल्या पूर्व भागात किंवा जो द्राक्ष बागाचे जो पट्टा होता त्या पट्ट्यामध्ये पाणी फिरल्यामुळं त्या ठिकाणी आर्द्रतेचं प्रमाण किंवा बाकीचे सगळे रोगराई आणि पाण्यामुळं ऊस शेती वाढली आणि या हवामानामुळं द्राक्ष उत्पादना घेताना सुद्धा जो काही खर्च यायला लागला त्यामुळं आणि दर मिळाला नसल्यामुळं लोकांनी बागा काढून टाकल्या. कमीत कमी sangli जिल्ह्यात तरी 50 ते 55% बागा काढलेल्या आहेत आणि तिने तिथं ऊस शेती लावलेली आहे.
बर.
हे मात्र सगळ्यात महत्त्वाचं, ज्या पद्धतीनं द्राक्ष बागांना सांभाळावं लागतं तसं आंब्याच्या बाबतीत नाही आहे. कमी खर्च आणि कमी औषधं, पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर आंबा व्यवस्थित येतो.
ओके. कोकणे साहेब, आत्ता तुमच्या बोलण्यातनं आम्हाला जाणवलं की यावर्षी केशर आंबा मार्केटला लेट येईल. हे पावसामुळे लेट येऊ शकतो का छाटण्या लेट झाल्या, काय कारण असू शकतं यामागचं?
नाही, छाटणीचा आंब्याचा याचा विषय नसतो. याची छाटणी जूनमध्ये होत असते. जूनमध्ये खतं टाकणे आणि जे काय बोर्डोपेस्ट लावणे, छाटण्या खालून करणे, वरून शेंडे मारणे, हा एवढाच प्रकार असतो. तोही 2-3 वर्षात एकदा छाटणी करायची असते.
बर.
द्राक्ष बागेसारखी वर्षाला छाटणी यायला नाही आहे.
वर्षाला नाही.
आणि त्यामुळं आत्ताचं जे पावसाचं प्रमाण जास्ती झालं ते आंब्याला मारक आहे.
हां, मारक आहे. बर.
जेवढा पाऊस कमी तेवढा आंबा जास्ती, जेवढा पाऊस जास्ती तेवढा आंबा कमी.
ओके.
कारण जास्तीत जास्त आता गुजरातचा मूळ हा केशर आणि हा जो वापी नवसारी हा जो भाग आहे ह्या भागात पाऊसमान कमी असतं.
आणि हीट जास्ती असते.
बर.
तसंच वातावरण आपल्या या पूर्व भागात अगदी आमच्या मिरज पूर्व भागापासून कवठेमहांकाळ तालुका असेल, जत असेल, खानापूर, आटपाडी, अगदी सोलापूर, अगदी तुम्ही पार अकोल्यापर्यंत जाऊ शकता, तसं वातावरण आहे.
ओके.
पण ह्या वेळेला पाऊसच जास्ती झालेला असल्यामुळं, पाणी थांबल्यामुळं जे काय मोहर येण्याचं प्रमाण होतं ते 70% आलं, कमी आलं.
हं. आलं, कमी आलं. हं.
आणि ते दुसरं कारण की पाऊस जास्ती झाल्यामुळं धुकं जास्ती पडायला लागलं आणि धुकं जास्ती पडायला लागल्यामुळं बुरी हा रोग हा मोहरावर आला.
हं, हं. आला.
त्यामुळं ते एक 20-30% फरक पडल्यामुळं या वेळेला 40 ते 50%च ह्या वेळेला केशर आंबा आहे.
आहे. साहेब, आता तुम्ही म्हणालात की 40 ते 50% केशर आंबा आहे. मात्र आपण जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये sangli असू द्या, या बाजारपेठेमध्ये बाहेरचे जे काही आंबे येत आहे त्या भागात ही अशीच परिस्थिती आहे का?
हो, जवळजवळ सगळीकडं जसं भारतात बघायला गेलं तर कर्नाटक असेल, आंध्र असेल, तमिळनाडू असेल, इथं सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि कोकणमध्ये सुद्धा तीच परिस्थिती झाल्यामुळं अगदी परवा दिवशी कोल्हापूर जिल्ह्यात पाऊस पडला.
हं. हं. हं.
हा आंब्याला मारकच आहे ना.
मारकच आहे. हां.
आणि अशा काही निसर्गाच्या घटना घडत असल्यामुळं यावेळेला आंबा कमी आहे.
हं. हं.
फक्त माझी एक तुमच्या माध्यमातून सरकारला एक माझी विनंती आहे, मार्केटला जो बोगस आंबा म्हणून विकला जातो त्याच्यावर काहीतरी सरकारनं निर्बंध आणले पाहिजेत.
हां. हं. हं.
जर बॉक्स विकत असतील, देवगड हापूस म्हणून विकला जातो, केशर आंबा म्हणून विकला जातो, त्या याच्यावर ज्यानं उत्पादन केलं आहे किंवा जो विक्री केला आहे त्याचं नाव आणि नंबर पत्ता असावा अशी माझी विनंती आहे.
हं. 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 त्याचा ट्रेडमार्क वगैरे असावा.
ट्रेडमार्क असू दे अथवा नसू दे, निदान समजा आता काय झालं आहे, sangli मार्केट असेल, सगळ्या मार्केट यार्डात जर तुम्ही गेला तर नुसता देवगड हापूस हे पांढरे बॉक्स असतात.
हं. हां. संपला विषय.
एक सगळ्यात महत्त्वाचं, तो देवगड ओरिजिनल हापूस नाहीच आहे, हा कोकणमधला आलेला आंबा देवगड हापूस म्हणून विकला जातो.
हां. हं.
आज माझा असं सरकारला आणि अन्न औषध प्रशासनाला आणि जिल्ह्यातल्या हे जे काय प्रशासन आहे, पणन खातं आहे, यांना माझी विनंती आहे की तुम्ही असा आंबा विक्रीस देऊन शासनाचा महसूलसुद्धा आणि ग्राहकांना सुद्धा बोगस आंबा खायला घालू नका अशी माझी विनंती आहे.
हं. हं. ओके.
जो बॉक्स असेल त्या बॉक्सवर त्या दुकानदाराचा किंवा त्या शेतकऱ्याचा नाव आणि पत्ता आणि मोबाईल नंबर तरी हवा.
हं. कंपल्सरी असावा.
हो.
साहेब, आता आपण जर बघितलं तर तुमच्या बागेमध्ये गेल्या वर्षी आंब्यांची संख्या किती होती? आता मोहर गेलेला आहे, आंबे तयार झालेले आहेत. या वर्षी आंब्याची संख्या किती वाढते म्हणजे?
नाही, गेल्या वर्षी सगळ्यात महत्त्वाचं मी आंबा घेताना कमीच घेतो, कमी घेऊन जास्ती उत्पन्न काढतो मी.
हं. हं, हं.
बाकीच्यांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्यासारखं हो म्हणून आंबा झाडाला ठेवायचा आणि त्याची क्वांटिटी फक्त बघायची, क्वालिटी न बघता क्वांटिटी बघतात शेतकरी, जेणेकरून मी एवढा टन काढला, मी एवढा टन काढला असं त्यांचं हे असतं.
हं. हं.
पण माझं तसं नाही आहे, मी कमीत कमी आंबा काढतो.
जास्तीत जास्त चांगला म्हणजे अगदी एक नंबर आंबाच मी लोकांना देतो, 2 नंबर आंबा देत नाही.
ओके. हं.
आणि माझं बॉक्स पॅकिंग असल्यामुळं, माझं स्वतःचं ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन असल्यामुळं, माझं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सगळं अगदी व्यवस्थित असल्यामुळं मला ग्राहकांना आंबा देताना चांगलाच द्यावा लागतो.
हं. हं.
त्यामुळं मी बागेत घेताना आंबा झाडाला फक्त 1 डझन घेतो.
साहेब, यावर्षी पाऊस जास्त होता, त्यानुसार आपण काही खतांची, औषधांची तुम्हाला जास्त काही फवारणी करावी लागली का? कारण वातावरण बाद होतं म्हटल्यावर औषधांचा खर्च जास्त झाला का?
हो. नाही, औषधांचा खर्च आंब्याला अतिशय कमी आहे.
बरोबर.
द्राक्ष बागेपेक्षा 20% फक्त खर्च आहे.
हं.
तो खर्च म्हणजे केव्हा आहे की जेव्हा मोहर येतो त्यावेळेला साधी साधी किरकोळ औषधं मारून बुरी फक्त नियंत्रित आणणे आणि आंबा सेट करून घेणे.
हं. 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 घेणे.
त्यानंतर आंबा सेट झाल्यानंतर त्याच्यावर थ्रिप्सचा एक प्रॉब्लेम, दुसरा तुडतुडे, त्यानंतर आंबा मोठा झाल्यानंतर फळमाशी, ह्या 4 गोष्टी फक्त सांभाळाव्या लागतात.
हं. हं.
जर शेतकरी रोजचा जर आंब्याच्या बागेत चक्कर मारला तर त्याला औषधाचं प्रमाण किंवा एक औषधं किंवा कीटकनाशक मारायचं प्रमाण हे फार कमी येतं.
हं. हं. हं.
जर मालक स्वतः बागेत फिरत रोज असेल तर, नसेल तर मग काय धन्याचं पोट गड्याकडे ही म्हण खरी ठरते.
तर हां. <chuckles> मग परिस्थिती होणार. ओके. साहेब, शेवटचा प्रश्न. आता सध्या आपण बघितलं तर आंबा मार्केटला येण्यास तुम्ही म्हणाला की थोडा विलंब होईल. तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना जास्तीत जास्त जर पैसे करून घ्यायचे असतील तर तुम्ही काय सांगाल?
मला एकच शेतकऱ्यांना सांगायचं आहे की चांगला माल काढा, त्याच पद्धतीनं स्वतःच्या नावानं बॉक्स तयार करा, जेणेकरून उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुमच्या हातात राहील.
हं. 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 हं.
जे कोण मधले आडते असतील, एजंट असतील किंवा व्यापारी असतील यांचा फायदा करण्यापेक्षा तुम्ही स्वतः मार्केटिंगला उतरा, तुमचा स्वतःचा बॉक्स तयार करून घ्या.
हं. हं.
आज लोकांना शेतकऱ्याच्या शेतातून ग्राहकाच्या हातात माल पाहिजे झाला आहे. क्वालिटी तुम्ही दिला तर लोक पाहिजे तेवढा पैसे द्यायला तयार आहेत.
100%.
त्यासाठी मला शेतकऱ्यांना एक विनंती आहे की प्रत्येकाने स्वतःच्या नावाने बॉक्स तयार करून, बॉक्सला सुद्धा खर्च जास्ती येत नाही, त्या माना तुम्ही करून घ्या आणि स्वतः विक्री करा आणि पैसे मिळवा, एवढंच माझी इच्छा आहे.
हं. तर शेतकरी बंधूंनो, हे होते मिरज येथील प्रगतशील शेतकरी ज्यांची बेळंकी येथे बाग आहे. एक शेतकऱ्यांसाठीची तळमळ त्यांनी बोलून दाखवली की स्वतः शेतकऱ्यांना कसे दोन पैसे मिळतील हे त्यांच्या बोलण्यातून जाणवतं. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
9890034319.
आपणास विक्री संदर्भात काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.